पण आखेंची अभिवादन यात्रा स्थगित करण्यात आलेली नाही आमचा पहिला टप्पा होता तो आम्ही टप्पा पूर्ण केलेला आहे चौंडी हे, हे तीर्थक्षेत्र आम्ही पश्चिम महाराष्ट्रामधल्या ऊर्जास्थळांना भेटी देणार आहोत त्यावेळी हे कवर करणार आहोत कारण आम्ही जवळजवळ दहा ते जव जव बारा तास लेट आमची अभिवादन यात्रा झाली आम्ही ज्या भगवानगडावर रात्री सातला पोहोचणार होतो तिथं आम्हाला पोहोचायला साडेपाच वाजले त्यामुळे आम्ही जी परिक्रमा यात्रा जी घेतली त्या यात्रेमध्ये हजारोंचा जनसमुदाय रात्री तीनला ला सभा झाल्या चारला ला सभा झाल्या पाचला ला सभा झाल्या तुम्ही मीडियाने सगळं दाखवलंय लाईव्ह दाखवलंय त्यामुळे ही यात्रा स्थगित नाही ही यात्रा इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण ताकदीने या महाराष्ट्रामध्ये झालेली दिसेल उभी राहिलेली दिसेल मातोरीमध्ये जी घटना झाली त्यामुळे लक्ष्मण चौंडीकडे गेले नाही असं बोलतो लक्ष्मण हाके तीनशे अडुसष्ट किलोमीटर अंतरावरून सांगोल्यावरून वडिगोत्रीला अंबडकडे गेले होते त्यामुळं माझ्या भागामध्ये येऊन मी माघार असं शक्यच नाही कारण आम्ही लोकशाहीतली संविधानाची लढाई लढतोय त्यामुळे आम्ही कुणाला घाबरत नाही जरंगे मा जी काही दगडफेक झाली ती छगन भुजबळ यांनी घडवली छगन भुजबळ यांना महाराष्ट्रामध्ये मा दंगली जरंग्यांना छगनरावजी भुजबळ नावाचा किंवा छगनरावजी भुजबळ यांच्या नावाची कावीळ झाली त्यामुळे त्यांना कुठलंही चित्र फक्त छगनराव भुजबळांचं दिसतं त्यामुळं त्यांनी इथून पुढच्या कालावधीमध्ये एका चांगल्या डॉक्टरकडं जाऊन इलाज घेतला पाहिजे नाहीतर ही कावीळ अशीच वाढत गेली तर मग काय होतं हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे चांगल्या डॉक्टरांचा सल्ला जरांगे पटलांनी घ्यावा आणि चांगली ट्रीटमेंट डोक्यावरती करून घ्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे